तसे व्हिडिओ बाहेर आलेलेच होते आता सुद्धा वर्धापन दिन जे दोन ठिकाणी होता आणि दुसऱ्याचेच वा भाडे काढण्याच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस शब्द आठवत नाहीत आणि ज्यावेळेस खाली चिट्टीकडं पाहावं लागतं त्यावेळेस लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे चेहऱ्यामध्ये हावभाव बदलतात आणि तुम्हाला माहितीच आहे की दारू पिलेल्या माणसाचे शब्द अडखळतात पाय पण अडखळतात बर का तिकडे जात होती खरं शिंदे त्यावेळेस पण दारू पिले होते बर शिंदे हे अण्णावाचे लोक दारू पितात बर दारू कोण पित नाही दारू सगळेच पितात पण घटनात्मक पदावर बसणारी माणसं म्हणजे ज्यांच्या हातात सूत्र आहेत ती जर पिऊन अशी म्हणजे काही वेळे व्याकडे मोदी ब्रँड पण पन... मोदी ब्रँड नाही मोदी आता ब्रँडी झाली याचा अर्थ परत ते सुद्धा दारूवरच बोलले का हो मला प्रश्न पडलाय महाराष्ट्रात दारूच पिणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे याच्याबद्दल काही दुमत असायची कारण नाही का फक्त सामान्य लोकांनी दारू प्यायची नेत्याने दारू प्यायची नाही म्हणजे किंवा त्याच्यावर बंद असले पाहिजे असं काय असं बी माझं काय म्हणणं अरे तुमच्याच खात्याचा मग एक मोठा नेताच मंत्री म्हणजे मी महाराष्ट्राबद्दल बोलतोय इतरांच्या असं मला माहित नाही त्यांच्याकडेच सगळे इतर राज्यातली येऊ द्यायची नाही इथली जास्त विकायची आणि जास्त रेव्हेन्यू मिळायला पाहिजे पण त्या दारूवर म्हणजे मी तर असं माझं प्रामाणिक मत आहे कोण दारू पिलं सामान्य माणसं किती दारू पिले तर त्याची बातमी होत नाही नेता दारू पिऊन चालताना जर अडखळला तर मग त्याची बातमी होती पण माझं त्याच्यापेक्षा अजून वेगळं मत आहे दारू पिणाराच हा अर्थव्यवस्थेचा कण आहे दारुडा माणूसच अर्थव्यवस्थेचा कणा आहे दारू पिणाराच माणूस या राज्याची आर्थिक घडी म्हणजे जबाबदारीनं एकदम व्यवस्थित सुरळीत आणू शकतो लोक दारू नाही पेली तर रेव्हेन्यू कुठला वळवणं नेते भ्रष्टाचार कुठल्या पैशावर करणार हा संशोधनाचाच विषय पण तुम्ही ज्या सुरुवातीला जे काही व्हिडिओ पाहिला ते म्हणजे मीडियासमोर आल्यानंतर जी काही अशी म्हणजे शब्द बदलतात अडखळतात वेगळे बोलतात किंवा ब्रँडचा ब्रँड झालं हे सुद्धा तुम्ही ऐकलं म्हणजे हे जे काही आहे या याला काय म्हणायचं म्हणजे हे सगळं खरं असतं की हे सगळं खरं मांडलं जात मित्रांनो याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे परंतु महाराष्ट्राचा राजकीय वारसा काय सांगतो खर तर तसा प्रामुख्यानं बारकाईनं विचार केला माणूस म्हणल्यानंतर त्याच्या सवयी त्याच्या आवडीनिवडी ह्या म्हणजे आल्याच मला कुणाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं नाही आणि मला कुणाच्या म्हणजे क्रीम नेत्याबद्दल सुद्धा मला हे नाही म्हणायचं मला एवढंच म्हणायचं आहे तुम्ही आमचे नेते तुम्ही भले आपले वैचारिक मतभेद असू द्या पक्ष वेगळे असू द्या किंवा काय असू द्या पण तुम्ही कुटुंब प्रमुख आहात तुम्ही राज्याचे नेता आहात कुठल्याही पक्षाचा जो टॉप लेवलचा नेता असतो तो कुठल्या त्यांच्याच कार्यकर्त्याची प्रॉपर्टी नसते लक्षात घ्या तो जर राज्याचा नेता असेल तर तो महाराष्ट्र म्हणूनच त्या ठिकाणी काम करतो देशाचा नेता असेल भारत म्हणूनच काम करतो अख्ख्या भारताचा तो नेतृत्व करत असतो तस त्याचं नाव पण तिथपर्यंत असत हे जी लो काही लोक का आहेत ह्या लोकांनी जर काही इथिक्स नाही पाळले काही नियम नाही पाळले मला तोच प्रश्न पडतो की इतकी कशी काय अशी महागाई एकदम म्हणजे दारू स्वस्त झाली की नेते कुठेही हे करायला लागले प्यायला लागले आणि किंवा सिस्टीम प्रोटोकॉल किंवा काहीतरी स्वतंत्र लक्झरीस लाईफ आहे तुमचं तुम्ही कुठेही चार भिंतीच्या काय केलं काय कोणाला कळणार पण सार्वजनिक जीवनात घरात प्यायचे आणि बाहेर यायचं म्हणल्यावर किती गडबड आहे आश्चर्य पण आहे आश्चर्य व्यक्त करावंच लागेल कारण सगळं वेगळंच घडतंय वेगळ्या पद्धतीनच घडतय म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मला परत आपल्या नेत्यांकडे येऊ नेते वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये सापडत असतात म्हणजे अं कोणी भ्रष्टाचारामध्ये सापडत कोणी काही कुठं तो भ्रष्टाचार तिकडचा आर्थिक जरी असला तर लाचखोरीचा प्रकार हा वेगळाच असतो कोणी म्हणजे चुकीच्या अनैतिक संबंधाच्या प्रकरणामध्ये होत आणि त्याच्यामध्ये नेते बदनाम होतात काही व्हिडिओ वगैरे व्हायरल होतात एखाद्या वयस्कर नेत्यांनी अल्पवयीन मुलीसोबत म्हणजे त्यांचं जर काही प्रेम असेल तर ते त्याची चर्चा होते पण नेता दारू पिऊन झिगाट फिरतोय नेता दारू पिऊन त्या ठिकाणी त्या सेक्युरिटी गार्डमध्ये चालतोय फिरतोय किंवा त्याचे ते हवभाव म्हणजे त्यांच्या प्रत्येक हालचालीवर कॅमेरा नावाचा एक असा प्राणी येतो तो प्रत्येक गोष्ट टिपण्याचं काम करतो आता ती जर राज्यातले कॅमेरे टिपत असतील तर पण फक्त राज्यातल्या लोकांनी बघितलं नव्हतं मागच्या त्या गुवाहाटी प्रकरणामध्ये दारू पिलेला देशाने ते सांगत होते जगात सुद्धा चर्चा आहे म्हणजे जग पाहत होतं मग समजा मी आहे आणि मी दारू पिलो तर कार्यकर्ते माझे काय म्हणते आपलाच मी आता टाईट असतो तर आपल्याला काय अडचण येत म्हणजे हे कशावरून होत कोण होत कुठून होत याच्यावर काही आपण विचार करणार आहोत की नाही निर्बंध आणणार आहोत की नाही किंवा हे असं चालू द्यायचं फार वेगळं आहे हो, फार भयानक आहे म्हणजे चर्चा करावी तेवढी कमी आहे कारण चर्चाच तेवढी मोठी आहे आणि अजिबात मला आवडलेलं आहे मी या दारू ह्या विषयावर परत का बोलावस वाटलं तुम्ही तिकडे गुवाहाटीला गेले होते पाऊस बीज पडलेला होता डोंगरदाऱ्या हॉटेल एकदम झकास होतं तुम्ही तिथं मस्त आयुष्य आई, आराम केले असतील म्हणजे एन्जॉय करायला गेले होते आणि मग आमदारही पळवले होते आताची ती परिस्थिती नाही ना आज महाराष्ट्रावर म्हणजे सुरुवातीला दुष्काळाचं संकट होतं नंतर आता काही ठिकाणी बराच कचून पाऊस पडला आहे लोकांना मदतीची अपेक्षा आहे नीट परीक्षेचा घोटाळ्याचा प्रकरण वेगळं आहे शेतकऱ्यांच्या हमी भावाचा प्रश्न वेगळा आहे सगळ्यात महत्वाचं सुरुवात आहे आणि मार्केटमध्ये बोगस खते बीबीएने आले त्याच्यावर तुमचे स्टेटमेंट अपेक्षित आहेत तुम्ही या कुठल्याच विषयावर चर्चा नाही करत नोकर भरतीवर काही चर्चा नाही करत तुम्ही फक्त अंध भक्तांसारखं जर ठरवूनच काही भूमिका घेत असाल ते चुकीचं आहे सगळ्यात महत्वाचं तुम्ही घ्या घेण्याबद्दल काही नाही डॉक्टरच सांगतात वाटत की आ, एक टोपन भर किंवा रोज नाईन्टी घेतली तरी काही होणार नाही उलट तुम्हाला एक्सटेन्शन मिळेल मी तर त्या पुढे जाऊन म्हणतो की हे सगळं होत असताना तुम्ही तुमची सगळी गोष्टी जबाबदाऱ्या पार पाडा बाकी तुम्ही दिलेल्या टाइमिंग मध्येच वेळ ते करा आणि नंतर तुम्ही गाव गाव गाड्यात किंवा वैयक्तिकी तर सगळ्या गोष्टी करा पण जर कारभारी नेते प्रमुख किंवा सर्वे सर्वा जर एकदम झिंगाट होऊन झिंग झिंग जेंग खेळणार असतील आणि बघा कधीही दारू पिलेला माणूस तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितलाय म्हणून सांगतो दारू पिला तर तो कधीच असा सरळ चालत नाही असा नागमोळी चालतो नाग वळणच येतात त्याला नागमोडी अवस्थेमध्ये म्हणजे त्याचा झोकाच असा जा खेळत जातो अख्खा रस्ता तो एकटाच कव्हर करतो खरंय की नाही आणि तो जो अख्खा रस्ताच कव्हर करणार असेल चालणार असेल तर आयाचा अं झुमकेच आहे ना याचा विचार आमचे राज्यकर्ते करणार असतील तर डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे तुम्ही विचार करा आणि बघा हे सगळं संपलं पाहिजे सुटलं पाहिजे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या कुटुंब घरी वाट पाहत तुम्ही इकडे मजा मारताय यावर पण विचार झाला पाहिजे धन्यवाद जय महाराष्ट्र